ती गाडी काय मनानं बिना ड्रायव्हरची चालत गेली होती का?
बरोबर, एकही दोषी नाही आहे.
त्याच्यानंतर एकही दोषी नाही ना, ते किमान त्या गाडीला तरी दोषी करायचा.
<laughs> पण हे आता आपण संतोष देशमुखांचं जे बीडमध्ये झालं त्याची प्रचंड मोठी चर्चा झाली, अत्यंत अमानुष गोष्ट होती ती. पण तुम्ही सांगता हे 2005ची फारच भयंकर गोष्ट आहे.
अहो त्यावेळेला इलेक्ट्रॉनिक मीडिया नव्हता, प्रिंट मीडिया नव्हता, आपलं सॉरी इलेक्ट्रॉनिक मीडिया नव्हता, सोशल मीडिया नव्हता, प्रिंट मीडिया होता, परंतु प्रिंट मीडिया म्हणजे आज घडलेलं उद्या छापून येत होतो.
इतका ॲक्टिव्ह नव्हता एवढा, पण सोशल मीडिया. बरोबर आहे, बरोबर. पण तो
मोबाईल पण त्या काळामध्ये नव्हते, छोटे छोटे अजून आलेले नव्हते फारसे मोबाईल.
फार नव्हतं, सामान्य माणसाचा वापर नव्हता.
एखाद्या गावात एखादा दुसरा मोबाईल कोणाकडे आला असेल तर, म्हणजे अशा काळामध्ये ती घटना घडलेली होती.
बरोबर बरोबर.
आता संतोष देशमुखची हत्या प्रकरण अलीकडच्या काळातलं झालं, त्याच्याही पेक्षा क्रूर पद्धतीनं पंडित देशमुख यांची हत्या झाली.
बरं, सोशल मीडियावर.
ब्रुटल स्वरूपाचे इंजुरी, अशा एका इंजुरीने माणूस मरतो, अशा 56 इंजुरी या पंडित देशमुख यांच्या अंगावर होत्या आणि जीभ त्यांची बाहेर आलेली होती.
हो.
त्याच्यात मेल्यानंतर लघुशंका केली हा या बाळराजे पाटलांनी.